Story.com यांचे फक्त 100 दिवसामध्ये 1 लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल मी स्टोरी डॉट कॉमचं आणि विशालचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. माझ्यासोबत आत्ता सध्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार सुरेश धस आहेत. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही त्यांना सातत्याने बघताय, पण गेल्या आठवडा दोन आठवड्यापासून ते शांत आहेत. का शांत आहेत, काय अनेक गोष्टी आहेत त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहे. काही विधिमंडळातले काही प्रश्न आहेत त्यांना मी विचारणार आहे, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशनात ते दिवसभर असतात. अण्णा, खूप स्वागत आहे तुमचं स्टोरी डॉट कॉममध्ये. काल परवाचे एक राजकीय प्रश्न काही आहेतच, पण काल परवाचे एक अपडेटही विचारणार आहे. त्या रुग्णांच्या बिलांसंदर्भात एक विषय सातत्याने पुढे येतो, तुम्ही त्याच्यावर भूमिकाही मांडली आहे. ग्रामीण भागातली खूप मोठी समस्या असते.
नाही, काल त्याच्या बाबतीतली भूमिका मी मांडलेली आहे. त्याच्यामध्ये जे 20% लाभार्थी जे आहेत, गरीब रुग्ण, त्या गरीब रुग्णांना मोफत त्या ठिकाणी सवलतीच्या दरात नाही, मोफत त्या ठिकाणी दवाखाना म्हणजे त्याला रुग्णसेवा दिली पाहिजे. परंतु हे मोठाले हॉस्पिटलवाले काय करतात, कुणाची तरी नावं झोपडपट्टीतली, इकडची तिकडची, जे दारिद्र्य अशा लोकांचे नावं आणतात आणि हे खतून टाकतात हे या गरीब रुग्णाला. प्रत्यक्षात त्या रुग्णाकडे गेल्यावर ते रुग्ण तपासले जात नाही. मुळात सरकारकडून सवलती घ्यायच्या, 1 रुपयामध्ये जागा घ्यायची, सगळं काय घ्यायचं, परंतु रुग्णांना मात्र सुविधा द्यायची नाही. अशा प्रकारचा खाक्या या मोठ्या हॉस्पिटलांचा असतो. त्याच्या संदर्भात कंपल्शन करण्यासाठी बिल देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल आणलं, त्याच्यावरती आम्ही चर्चा केली आणि आता कायद्याचा बडगा हा निश्चितपणे त्यांना दाखवला जाईल आणि गरीब रुग्णांना त्याचा फायदा होईल.
अर्थसंकल्प अधिवेशन आहे, आमदार अनेक मागण्यांवर चर्चा करतात. तुम्ही जवळपास 10-10 तास सभागृहात बसलेलं आहे सध्या. मतदारसंघातले कोणते विषय तुम्ही पुढे रेटले जातात सध्या?
मतदारसंघापुरतं बोलण्याला तर आम्ही काही नवीन आमदार राहिलो नाही. मतदारसंघातले प्रश्न सोडवायचे म्हणल्याच्या नंतर मंत्री, मुख्यमंत्री आणि संबंधित प्रशासन यांच्याकडं आपल्याला जावं लागतं. कारण अधिकारी, पदाधिकारी यांच्याशी आम्ही भेटतो आणि आमचे प्रश्न सोडवून घेतो आणि त्याच्यामुळं मतदारसंघातले प्रश्न सोडतो. इथे आल्याच्या नंतर तमाम महाराष्ट्राच्या दृष्टीनं जनरल प्रश्न कसे मांडता येतील याचा आम्ही विचार करू.
जिल्ह्यातले एक दोन प्रश्न आहेत. <clears throat> आता सध्या तुम्ही गेल्या 3-4 महिन्यापासून जिल्ह्यातल्या ज्या काही गुन्हेगारी असतील, संघटित गुन्हेगारी असतील, टोळे असतील, त्यांच्याविरोधात तुम्ही एक मोहीम उघडली होती. पण या मोहीम उघडता उघडता तुमचंही नाव कुठेतरी एका साधारण कार्यकर्त्यामुळे आलं. तुम्हाला याच्यात कुठं जरा
किरकोळ बाब आहे, ते उघड झाली. तो अतिशय किरकोळ व्यक्ती आहे. त्याच्या बिचाऱ्याचं म्हणजे एवढा काय तो मोठा गुंडपुंड नव्हता. ते आता उघड झालं, मीडियाला सुद्धा कळालं, त्याच्यामुळं त्या विषयावरती न बोललेलं बरं.
मागे काही दिवसांपूर्वी जेव्हा पंकजाताईंनी आणि तुम्ही प्रतिक्रिया दिली होती एका विषयावरती की ते पक्षाने समज द्यावी वगैरे, तो काहीतरी विषय झाला होता, त्यानंतर काय झालं पुढे?
परत कुठं काय शांत झालं परत ते
कारण तुम्ही 2-4 दिवस झालं बोललेच नाहीत मीडियासमोर, म्हणून विचारतो.
नाही मग बळच थोडीच बोलायचं, ते बोलले तर बोलू आपण, असं काय. ते बोलताना चुकल्या होत्या पुण्यामध्ये, म्हणून त्याच्या उलटं मी बोललो, म्हणून त्या म्हणल्या समज द्यावी. अजून पक्षाने काय बोलवलं नाही, आल्यानंतर जाऊ आम्ही.
आता जिल्ह्यातले हे काय सतत व्हिडिओ येतात, हे येतात, त्याच्यावर तुम्ही एकटेच बोलताना दिसता, बाकीचे नेते त्याच्यावर का बोलत नाही?
ते त्यांनाच विचारा ना, बाकीच्या नेत्यांना का बोलत नाही. मी प्रत्येक व्हिडिओवर बोलतो, प्रत्येक बाबीवर बोलतो. आणि काय आहे की मला अन्याय कोणावरती केलेला हा सहन होत नाही. अन्यायाच्या विरोधात आम्ही शेवटपर्यंत लढत राहू.
ठीक. तर <clears throat> या सुरेश धस यांनी या सगळ्या गोष्टींवरती प्रतिक्रिया दिलेली आहे. या व्हिडिओवर तुमचे मतं कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय.